नमस्कार मित्रांनो, मी जितेंद्र देवीदास पाटील जेपी मॅथ मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आज बघूया मित्रांनो square Part-one. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण कुठल्याही संख्येचा square अगदी सेकंदात करणार आहोत, त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरेल. व्हिडिओ जर मित्रांनो तुम्हाला आवडला तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग कुठलाही वेळ वाया न जाऊ देता सुरू करूया आजचा व्हिडिओ. तर बघूया मित्रांनो टाईप वन. टाईप वन मध्ये मित्रांनो आपण अशा नंबरचा square करणार आहोत ज्याच्या शेवटी काय असेल मित्रांनो, पाच हा अंक असेल, बरोबर. अगदी सेकंदात मित्रांनो तुम्ही याचा square करू शकता. आपल्याला माहिती आहे मित्रांनो पाचाचा वर्ग काय होतो मित्रांनो, तर तो होतो पंचवीस, हे आपल्याला माहिती आहे, बरोबर. तर मित्रांनो आपल्याला पस्तीसचा वर्ग करायचा आहे, बरोबर. आता पस्तीसचा वर्ग याच्यामध्ये हा पाच आपण सोडून देऊ. हा काय अंक दिसतोय मित्रांनो, तर दिसतोय फक्त तीन, बरोबर. आता मित्रांनो तीनाच्या पुढे काय येतो, तीनाच्या पुढे काय येतो मित्रांनो, चार, बरोबर. मग मी काय करेल, तीन आणि चार या दोघांचा गुणाकार करेल. तीन आणि चारचा गुणाकार किती येईल मित्रांनो, तीन चौक बारा, बरोबर. आला बारा, तीन आणि चारचा गुणाकार आला बारा, बरोबर. आणि तिथे काय करेल, फक्त या पाचाचा वर्ग इथे घेईल. पाचाचा वर्ग काय येतो पंचवीस, म्हणजे याचा आन्सर आला मित्रांनो बाराशे पंचवीस. सिंपल दोन स्टेप मध्ये आपण आन्सर काढू शकतो. काय, पाच हा सोडून द्यायचा, उरलेला नंबर तीन, त्याच्यापेक्षा एक जास्त असलेला नंबर म्हणजे चार, तीन गुणिला चार किती झाले बारा, आणि त्याच्यावर फक्त पंचवीस लिहायचे. बघूया पुढचं एक्झाम्पल, अजून आपली प्रॅक्टिस होईल. आता आपल्याला पंच्याण्णवचा वर्ग करायचा मित्रांनो. पंच्याण्णवचा वर्ग म्हणजे हा पाच जर आपण सोडून दिला, फक्त काय दिसतोय नऊ, नवाच्या पुढे काय येतो मित्रांनो दहा, मग नऊ आणि दहा यांचा गुणाकार किती होईल मित्रांनो, तर तो होईल मित्रांनो नव्वद. दहा गुणिला नऊ नव्वद, बरोबर. नंतर काय करायचं, हा पाचाचा वर्ग इथे पंचवीस द्यायचा. सिंपल, याचा आन्सर आला नव्वद पंचवीस. सिंपल, अगदी सेकंदात मित्रांनो तुम्ही कुठल्याही संख्येचा शेवटचा अंक पाच असेल तर या वेने स्क्वेअरिंग करा, अगदी सेकंदात तुमचं आन्सर येईल. दोनशे पंचेचाळीसचा वर्ग हा प्रॉब्लेम मित्रांनो आता झालेला मुंबई पोलीसच्या एक्झाम मध्ये आलेला होता. अगदी सेकंदात मित्रांनो तुम्ही हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला असता जर तुम्हाला ही ट्रिक माहिती राहिली असती तर. आता इथे काय दिसतं मित्रांनो, दोनशे पंचेचाळीसचा वर्ग करायचा, हा पाच सोडून द्यायचा, हा काय अंक दिसतो मित्रांनो चोवीस, चोवीस नंतर काय येतो मित्रांनो, तर चोवीस नंतर येतो पंचवीस. मग मी काय करेल, चोवीस गुणिला पंचवीस करेल. चोवीस गुणिला पंचवीस किती येतील मित्रांनो, चोवीस गुणिला पंचवीस येतात तर सहाशे, बरोबर. चोवीस गुणिला पंचवीस येतात सहाशे. नंतर या पाचाचा वर्ग पंचवीस इथे ठेवून देईल, म्हणजेच हा झाला मित्रांनो त्याचा square, बरोबर. मग काय आला मित्रांनो, दोनशे पंचेचाळीसचा वर्ग सहाशे आणि पंचवीस. सिंपल, अगदी सेकंदात मित्रांनो तुम्ही हे सॉल्व्ह केलं असतं. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो पॉईंट पंच्याहत्तरचा आपल्याला वर्ग करायचा आहे. पॉईंट आला म्हणून घाबरायचं काम नाही, बरोबर. याला नुसतं आपण काय समजू मित्रांनो, हा पंच्याहत्तर आहे. आपण पहिले काय करू, पंच्याहत्तरचा वर्ग करू. आता पंच्याहत्तरचा वर्ग करायचा, हा पाच सोडून फक्त काय दिसतो इथे सात, सात नंतर काय येतो मित्रांनो तर आठ, मग सात गुणिला आठ किती होतील, सात गुणिला आठ किती होतात मित्रांनो, तर ते होतील छप्पन, बरोबर. लिहिले इथे छप्पन. आता पाचचा वर्ग काय होतो पंचवीस, मग इथे येईल पंचवीस, म्हणजेच पंच्याहत्तरचा वर्ग आला छप्पन पंचवीस. पण हे आपला आन्सर आहे का मित्रांनो? नाही. आता बघा पॉईंट नंतर किती नंबर आहे? एक दोन, पॉईंट नंतर दोन नंबर. Square केल्यानंतर पॉईंट नंतर जेवढे नंबर असतात ते त्याच्या डबल होतात, म्हणजे इथे दोन येतात, त्याच्या डबल किती होतील Square केल्यानंतर चार, म्हणजेच पॉईंट नंतर चार संख्या असतील. आता इथून मोजायचे मग एक दोन तीन आणि चार, बरोबर. मग इथे येईल मित्रांनो पॉईंट, पॉईंट नंतर चार संख्या आली, मग इथे द्यावा लागेल आपला झिरो, म्हणजे याचा आन्सर आला मित्रांनो पॉईंट छप्पन पंचवीस. सिंपल. अगदी अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कुठल्याही संख्येचा Square करू शकता ज्याचा शेवटचा अंक पाच असते. बघूया मित्रांनो आता पुढचा टाईप. आता बघूया मित्रांनो टाईप टू. टाईप टू मध्ये अशा नंबरचा Square करायचा मित्रांनो ज्याचा शेवटचा अंक पंचवीस असेल, ज्याचा शेवटचा अंक पंचवीस असेल अशा नंबरचा Square अगदी सेकंदात आपण करणार आहोत. तो कसा बघूया मित्रांनो. पहिले एक्झाम्पल आपल्याला तीनशे पंचवीस चा Square करायचा आहे. तत्पूर्वी मित्रांनो आपल्याला माहिती आहे मित्रांनो पंचवीस चा Square काय होतो सहाशे पंचवीस, सगळ्यांना माहिती आहे पंचवीस चा Square सहाशे पंचवीस आपल्या सगळ्यांचा हा पाठ असतो. आता आपल्याला तीनशे पंचवीस चा वर्ग करायचा आहे, बरोबर. आता तीनशे पंचवीस मधून मित्रांनो समजा मी हा दोन गायब करून दिला, काय दिसतो मित्रांनो? फक्त दिसतोय पस्तीस, बरोबर. दोन गायब केल्यानंतर काय फक्त पस्तीस, बरोबर. याचा पहिला अंक काय मित्रांनो तीन, मग मी गुणीला तीन करणार, बरोबर. पस्तीस गुणीला तीन किती होतील मित्रांनो? तर ते होतील एकशे पाच, बरोबर. आले एकशे पाच. तर मित्रांनो आपल्याला तीनशे पंचवीस चा Square करायचा, मग मी काय लिहिल इथे पहिले हा येईल लिहिल एकशे पाच आणि त्याच्यावर फक्त हा पंचवीस चा वर्ग सहाशे पंचवीस इथे ठेवून देईल, म्हणजेच तीनशे पंचवीस चा Square आला मित्रांनो एकशे पाच सहाशे पंचवीस. सिंपल दोन स्टेप मध्ये आपलं आन्सर येईल. काय केलं मित्रांनो आपल्याला समजून घ्या, इथे दोन नाही म्हणजे हा झाला पस्तीस आणि हा याचा पहिल्या नंबरने त्याला मल्टिप्लाय करायचं म्हणजे पस्तीस गुणिला तीन किती होतील एकशे पाच, तो इथे लिहिलं आणि त्याच्यावर हा पंचवीस चा वर्ग सहाशे पंचवीस ऍज it is ठेवला. सिंपल, अगदी सहज तुम्ही याचा Square करू शकता. दुसरं एक्झाम्पल बघू जेणेकरून अजून प्रॅक्टिस होईल. आता दुसऱ्या एक्झाम्पल मध्ये मित्रांनो हा काय दिसतोय आपल्याला चारशे पंचवीस चा Square करायचा आहे. समजा इथे दोन नाही म्हणजे हा काय होईल मित्रांनो पंचेचाळीस, बरोबर. आता इथे पहिला नंबर काय चार, मग गुणिला चार करावा लागेल, पंचेचाळीस गुणिला चार किती होतील मित्रांनो? तर ते होतील एकशे ऐंशी, बरोबर. मग मी काय करेल इथे लिहिल एकशे ऐंशी, बरोबर. आणि तिथे पंचवीस चा वर्ग सहाशे पंचवीस इथे ठेवून देईल. सिंपल, हा झाला याचा Square. चारशे पंचवीस चा Square आला एकशे ऐंशी सहाशे पंचवीस. सिंपल, अगदी सेकंदात मित्रांनो तुम्ही कुठलाही Square करू शकता. आता पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला आठ पॉईंट पंचवीस चा Square करायचा आहे. पॉईंट आला म्हणून घाबरून जायचं नाही, पॉईंट नाही असं समजायचं, म्हणजेच हा पूर्ण नंबर काय होईल मित्रांनो तर तो होईल आठशे पंचवीस. आठशे पंचवीस चा आपल्याला Square करायचा आहे. आठशे पंचवीस चा Square कसा करू, हा दोन गायब करून टाकू म्हणजे येईल एक पंच्याऐंशी, बरोबर. मग आता पंच्याऐंशी, पहिला नंबर काय आठ, मग आठ ने मल्टिप्लाय करावा लागेल. आता पंच्याऐंशी गुणिला आठ किती होतील? आठा पंचे चाळीस, हातच्याला किती जातील चार, आठी आठी चौसष्ट, चौसष्ट आणि चार किती होतील अडुसष्ट, म्हणजे सहाशे ऐंशी होतील, बरोबर. पंच्याऐंशी गुणिला आठ सहाशे ऐंशी, मग मी इथे लिहिल सहाशे ऐंशी, बरोबर. आणि त्याच्यावर ह्या पंचवीसचा वर्ग काय येईल इथे सहाशे पंचवीस, बरोबर. हे आपला आन्सर हे आपला आन्सर असेल का मित्रांनो? नाही, कारण की हा आठशे पंचवीस चा वर्ग झाला, पण आपल्याला आठ पॉईंट पंचवीस चा वर्ग करायचा. आता इथे पॉईंट नंतर किती नंबर आहेत मित्रांनो? तर दोन नंबर, बरोबर. Square केल्यानंतर पॉईंट किती होतात? डबल होतात. दोनशे किती होतील? चार. पॉईंट नंतर चार नंबर येतो, मग इथे मोजायचं एक दोन तीन आणि चार, मग इथे येईल पॉईंट. म्हणजे याचा आन्सर आला मित्रांनो अडुसष्ट पॉईंट झिरो सहाशे पंचवीस. सिंपल. अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही कुठल्याही संख्येच्या शेवटी जर पंचवीस असेल या वेळेने तुम्ही स्क्वेअरिंग करा, अगदी सेकंदात मित्रांनो तुमचं आन्सर येईल. आता बघूया मित्रांनो टाईप थ्री. यामध्ये मित्रांनो आपण कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग करणार आहोत, ते पण अगदी सेकंदात. पहिले एक्झाम्पल मित्रांनो बघूया, आपल्याला त्र्याऐंशीचा वर्ग करायचा, बरोबर. त्र्याऐंशीचा वर्ग करायचा, कसं करणार बघा. आता आपल्याला माहिती आहे मित्रांनो तीनाचा वर्ग काय होतो? नऊ होतो. मग मी याला लिहिल झिरो नऊ. नेहमी मित्रांनो दोन आकड्यामध्ये आपण लिहिलं पाहिजे. इथे तीन होता म्हणून आपण कसं लिहिलं? झिरो नऊ. एक राहिला असता तर आपण कसं लिहिलं असतं? एकचा वर्ग झिरो एक, दोन राहिला असता तर झिरो चार, बरोबर. आता आठचा वर्ग आपल्याला माहिती आहे, आठचा वर्ग काय होतो मित्रांनो? चौसष्ट, बरोबर. लिहिले चौसष्ट. नंतर पुढची स्टेप काय करणार मित्रांनो, आपल्याला ऍडिशन करायची, त्यासाठी आपल्याला एक डॅश सोडावा लागेल. मित्रांनो पुढच्या स्टेपला काय करणार, आपल्याला इथे तीन नंबर दिसत आहे, आठ तीन आणि दोन, सरळ सरळ यांचा गुणाकार करायचा. म्हणजे आठ गुणिला तीन किती होतील मित्रांनो? आठ त्रिक चोवीस, चोवीस गुणिला दोन किती होतील? अठ्ठेचाळीस. मग मी इथे लिहिल मित्रांनो अठ्ठेचाळीस, एक नंबर इथे सोडून द्यायचा आणि यांची बेरीज करेल. म्हणजेच किती होईल मित्रांनो? नऊ आठ चौसष्ट आणि चार किती होतील? अडुसष्ट. म्हणजेच त्र्याऐंशीचा वर्ग आला मित्रांनो अडुसष्ट एकोणनव्वद. सिंपल. काय केलं मित्रांनो आपण, पहिली स्टेप हा तीनाचा वर्ग लिहिला इथे झिरो नऊ, आठाचा वर्ग चौसष्ट लिहिला. नंतर जे नंबर दिसत आहे त्यांचा गुणाकार, आठ गुणिला तीन आठ त्रिक चोवीस, चोवीस गुणिला दोन अठ्ठेचाळीस, एक नंबर सोडून लिहिला आणि यांची ऍडिशन केली, ती आली मित्रांनो अडुसष्ट एकोणनव्वद. सिंपल. अगदी सहज तुम्ही कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग या वेने करू शकता. पुढचं एक्झाम्पल मित्रांनो आपल्याला एक्क्याण्णवचा वर्ग करायचा. एक्क्याण्णवचा वर्ग मग कसं करणार, वनचा वर्ग किती येईल मित्रांनो, तर तो येईल झिरो वन. हा वनचा वर्ग वन होतो पण त्याला आपण झिरो वन लिहू. आणि नवाचा वर्ग काय होतो मित्रांनो एक्क्याऐंशी, आपल्याला माहिती आहे बरोबर. प्लस करणार आणि इथे एक डॅश देणार. आता कोणते कोणते नंबर दिसतोय आपल्याला, नऊ दिसतोय, वन दिसतोय, टू. सरळ सरळ यांचा गुणाकार करायचा, नऊ एक नऊ आणि नऊ दुने अठरा. मग मी इथे लिहिल अठरा, एक नंबर सोडून द्यायचा आणि यांची ऍडिशन, मग वन एट, हा किती होतील टू, म्हणजेच एक्क्याण्णवचा वर्ग आला मित्रांनो ब्याऐंशी एक्क्याऐंशी. सिंपल, अगदी सहज तुम्ही कुठल्याही संख्येचा square करू शकता. पुढचं एक्झाम्पल बघू जेणेकरून अजून क्लॅरिटी. आता मित्रांनो आपल्याला चार पॉईंट सातचा square करायचा, बरोबर. पॉईंट असला म्हणून घाबरायचं काम नाही, बरोबर. पॉईंट नाही असं समजायचं. आता म्हणजेच काय, हा फक्त सत्तेचाळीस, सत्तेचाळीसचा वर्ग करायचा. आता साताचा वर्ग काय होईल मित्रांनो, तर तो येईल एकोणपन्नास. सातचा वर्ग एकोणपन्नास इथे लिहिला. नंतर पुढच्या स्टेपला चाराचा वर्ग काय होतो मित्रांनो, सोळा. मग मी इथे लिहिल सोळा, बरोबर. पुढची स्टेप काय दिसतोय आपल्याला, चार दिसतोय, सात दिसतोय आणि दोन यांचा गुणाकार म्हणजे सात गुणिला चार, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस गुणिला दोन किती होतील छप्पन. मग मी इथे लिहिल छप्पन्न. पहिले एक डॅश सोडावा लागेल आणि यांची करू आपण ऍडिशन, बरोबर. म्हणजेच काय येईल आता नऊ सहा चार दहा, हातच्याला एक, सहा आणि सहा बारा, परत हातच्याला एक, किती झाले बावीस झिरो नऊ, बरोबर. म्हणजे सत्तेचाळीसचा वर्ग आला बावीस झिरो नऊ. पण हे आपला आन्सर आहे का नाही. आता इथे पॉईंट नंतर किती नंबर आहे तर एक नंबर आहे, बरोबर. Square केल्यानंतर किती होतील मित्रांनो, तर square केल्यानंतर डबल होतील, म्हणजे एकाची डबल दोन होतील, पॉईंट नंतर दोन नंबर येईल. मग मी इथे काय करेल, पहिले हा नंबर लिहिल, किती बावीस झिरो नऊ. आता पॉईंट नंतर आपल्याला दोन नंबर पाहिजे, इकडून मोजायचे एक दोन, मग इथे पॉईंट, म्हणजे याचा आन्सर आला मित्रांनो बावीस पॉईंट झिरो नऊ. सिंपल. अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही कुठल्याही दोन अंकी संख्येचा वर्ग करू शकता. या मेथडने करा मित्रांनो, अगदी सेकंदात तुमचं आन्सर. जर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या मित्रांना शेअर करा. Part-two मध्ये मित्रांनो आपण कुठल्याही संख्येचा square करणार आहोत, ते पण बेस मेथडने, अगदी सेकंदात. त्यामुळे Part-two पण बघायला विसरू नका. आणि अशाच व्हिडिओसाठी मित्रांनो तुम्ही जेपी मॅथला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. जय हिंद.